Latur जिल्ह्यात मागच्या चौदा दिवसापासून मुसळधार पाऊस कोसळतोय. जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये या पावसाचा फटका पाहायला मिळाला आणि पाहायला गेलं तर आज दुपारी झालेल्या पावसामुळे जिल्ह्यात शहरातल्या अनेक वस्त्यांमध्ये पाणी घुसलेलं आहे. जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आपण सध्या शहरातल्या सम्राट चौक या भागामध्ये आहोत. पाहायला गेलं तर अचानक आलेल्या या पावसामुळे शहरातल्या अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. जनजीवन जे आहे ते पूर्णपणे विस्कळीत झालंय. संपूर्ण संसारोपयोगी वस्तू जी आहेत त्या ह्या पाण्यामध्ये गेलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात पाणी झाल्याने या नागरिकांचं मोठं नुकसान झालंय. विद्युत पुरवठा देखील खंडित झालेला आहे. मला सांगा, काय नाव काय तुमचं, किती नुकसान झालं?
माझं मनीषा बालाजी गंगणे आहे.
हा, थोडं
तर सगळं मी कामाला गेलते, सगळं पाणी घरात झालेलं आहे भैया, काही सुद्धा नाही. सगळं भिजलंय, पिठात पाणी गेलंय, तेल चाललंय, दुधात पाणी गेलंय.
तिथे लाईट लाईट पण नाही.
लाईट पण नाही आमच्या इथं.
काय तुझं तुझं नाव काय? तू पाणी भरायला लागला घरात, किती पाणी साचले?
राज गंगणे बालाजी.
हम्म पाणी कधी आले?
राज गंगणे बालाजी. दोन वाजता आले. हम्म.
पाहायला गेलं तर ही परिस्थिती लातूर जिल्ह्यातल्या अनेक वस्त्यांमध्ये पाहायला मिळते आहे. मान्सूनपूर्व काम जे महानगरपालिकेने करायला पाहिजे होतं ते काम कुठंतरी झालं नसल्याचा देखील काही नागरिकांनी आरोप केलेला आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस, मुसळधार असा पाऊस, विजांच्या कडकडाटात पाऊस झाला आणि त्यानंतर या नागरी वस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी गेलेलं आहे. किती पाऊस, कधी
बघा त्याला आमचं घर जरा कळ बघा त्याला.
पाऊस किती झालाय?
आता ते कुणाला माहित कळते.
घरात पाणी गेलंय, काय परिस्थिती आहे सध्या?
पाणी आता इतक्याले
आमची लई बेकार परिस्थिती आहे.
हे का इतक्या का बाहेर कवाड लावून आहे.
सगळे घरामध्ये पाणी गेलेलं आहे. आमच्या घरामध्ये प- आम्ही स्वतः रोज करून खाणारे आहे. मी तर स्वतः बूट पॉलिश करतो गोलाईमध्ये. गोलाईमध्ये बूट पॉलिश करून रोजचं रोज घर परपंच भागी भागवितो आणि त्याच्यामध्ये माझा ॲक्सिडेंट झालेला आहे.
एकूणच पाहिलं तर ही परिस्थिती लातूर जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये आहे. विद्युत पुरवठा जो आहे तो खंडित झालाय. या वस्तीतलं जे किराणा दुकान आहे या किराणा दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. किती कधी पाऊस झाला एवढा?
दोन वाजल्यापासून चालू आहे पाणी.
हा,
सगळ्या घरात पाणी. मी बाहेर दुसऱ्याच्यात बसले होते जाऊन. इथं जागा पण नाही होती बसायला. आणि करणार कोण पण नाही, त्यांनी एकटे, त्यांचं पण ऍक्सिडेंट झालेलं आहे. कोण पण नाही करणार.
ही परिस्थिती या भागातली आहे. अनेक घरांमध्ये पाणी जी ढव आहे ते पाण्याचा ढव साचलेला आहे. संपूर्ण संसारोपयोगी वस्तू पाण्यामध्ये गेलंय. आपण जर बघितलं तर एकतर विद्युत पुरवठा खंडित झाला आणि त्यात या नागरिकांना मोठा फटका जो आहे या पावसाचा बसताना दिसतोय. अंधारामध्ये या नागरिकांना आता घरातलं पाणी काढावं लागतंय.
किती कधी नुकसान झालं एवढं? कधी आलता पाऊस? इकडे या, पुढे या, पुढे.
पाऊस कधीच येत नव्हता हो.
हा
पाऊस आमच्याकडे कधी आला तरी बी आम- असं पाणी आलं नाही आमच्या घरात कधी.
हा.
म्हणजे का केवळ नाले काढल्या नसल्यामुळं पाणी आलंय.
बर, काय काय पाण्यात गेले?
हे काय सर का सगळं खायचं प्यायचं ते का गादी तिकडं हारले, तिकडं मी शिवण काम करते, काही लेडीजचे सगळे ब्लाऊज भिजून किच झाले का लग्नाचे होते द्यायचे ना, ते सगळं ठापर माझ्यावर येणार आहे. केवढ्याचे आहेत की काय आहे ते चला मी तुम्हाला दाखवते तेव्हा तिथं वाटलं.
अंधार पडलाय मावशी, पुढे या, पुढे या. अंधार पडलाय. तुमच्या किती झालंय नुकसान?
आमचं सगळं भिजलं आहे बघा. बाळातीन आहे, पलंगावर झोपली बघा, पलंगावरच आहे बाळातीन आहे, लेकरू आहे, बाळ महिन्याचं लेकरू आहे बघा.
बाळ आहे.
आता ह्या पावसामध्ये कसं करावं का नाही, अचानकच पाऊस आला.
आता तिला दोन तास झालं बाथरूम वाले खाली उतरायला येईना गेले तिला सांगा तुम्ही काय करावं?
सगळा पाऊस दुनियाचा पाऊस काढून काढून आमचा मुलगा पण काढून आता कुठं तर गेलाय बघा बाहेर.
ही परिस्थिती लातूर जिल्ह्यातल्या अनेक वस्तींमध्ये पाहायला मिळते.
नाही.
जनजीवन जे आहे ते पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. आज दुपारपासनं लातूरमध्ये हा पावसाचा जोर पाहायला मिळतो आणि त्यामुळे त्या नागरिकांचं प्रचंड मोठं असं नुकसान झालंय. जनजीवन जे आहे पूर्ततः विस्कळीत झालंय. ग्रामीण भागामध्ये देखील हीच परिस्थिती पाहायला मिळते. तर पुढील काही तास लातूर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देखील हवामान विभागाने दिला. Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.